नमस्कार. एक 5 मिनिटामध्ये आपण चालू करू. नमस्कार फार्मासिस्ट मित्रांनो, मी Sachin Bhalekar, तुमचा सगळ्यांचा सहकारी. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आणि पिंपरी चिंचवडच्या होलसेलर मित्रांना मी आव्हान केलं होतं, काही गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या, त्यातल्या एका गोष्टीची मुदत संपली आणि दुसरी गोष्ट एक्सपायरी आणि ब्रेकेजेस 5 फेब्रुवारीच्या आतमध्ये त्यांनी करून द्यायचेत, अजून त्यांच्याकडे वेळ आहे. पण त्याआधीच काही उद्दाम, उद्धट आणि माजोरड्या होलसेलर्सने मात्र आपल्या काही रिटेलरने ग्रुपवरती व्हिडिओ शेअर केला म्हणून त्यांना बोलावून दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, माल बंद करण्याच्या धमक्या दिल्या. माझी ती एक कंडिशन होती की माल बंद करण्याच्या धमक्या परत कोणाला देता कामा नये. पण ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट नळीत घातलं काय आणि पायपात घातलं काय आणि प्लास्टर करून ठेवलं काय, ते वाकडं ते वाकडंच राहतं. सौजन्याची भाषा आजपर्यंत या होलसेलरला समजलेली नाही, यांच्या डोक्यामध्ये गुर्मी असते. अरे नालायकांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जगताय ते आमच्या रिटेलरच्या जीवावरती, तुम्ही व्यवसाय करताय ते आमच्या रिटेलरच्या जीवावरती, आणि रिटेलरच्या बिलांमध्ये चोऱ्या करता. होय, चोऱ्या. कारण एक्सपायरी ब्रेकेजेस 6-6 महिने झाले तुमच्या दारामध्ये नेऊन आपटल्यानंतर सुद्धा तुम्ही जर त्याची क्रेडिट नोट देत नसाल तर ती चोरीच आहे. आणि नुसता पिंपरी चिंचवडचा जर विषय घेतला तर 2000 लोकांनी किंवा 3000 केमिस्टने किंवा 2000 केमिस्टने जरी आपण 1000 केमिस्टने जरी आपण गृहीत धरलं की त्यांची पूर्ण 6 महिन्याची एक्सपायरी ही 1000 जणांनी प्रत्येकी ॲव्हरेज 1000 रुपयाची जरी गृहीत धरली तर 10 लाख रुपयाची चोरी केली ना तुम्ही.
तर ह्या ज्या चोऱ्या तुम्ही करताय, स्वतः चोर आहात आणि वरून मगरुरी करताय. हिंमत असेल तर ज्या रिटेलरला धमक्या दिल्यात ना त्याचा माल बंदच करून दाखवा. नाही तुमचं दुकान बंद केलं तर या फार्मा फील्ड सोडून देईल. आणि इथपर्यंतच थांबले नाही तर यांच्या काही पाळलेल्या कुत्र्यांनी माझ्या व्हिडिओवरती मला धमकी देण्याची हिंमत केली. काय तर म्हणे इथे समोर या, आज येतो, उद्या सकाळी येतो तुमच्या दारामध्ये, तिथे सोमवारी तुमचे दुकानं उघडल्या उघडल्या त्या दावा बाजारमध्ये हाणण्याची मारण्याची धमकी देता मला. मी असल्या दादागिरी, असल्या भिकारचोट धमक्यांना कधी घाबरत नाही आणि कधी भीक घालत नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्या पहिलं. त्याचं कारण आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. काही होलसेलर पण हा व्हिडिओ पाहत असतील. त्याचं कारण काय माहिती आहे का? मी हाताने पायाने लढत नाही मित्रांनो, मला त्याची गरजच नाही. का माहिती आहे का? मी याने लढतो. हे काय आता ते व्हिडिओमध्ये कदाचित ते उलट दिसत असेल. मी याने लढतो, एवढं जाड आहे बघा हे एक, मी याने लढतो बरं का. होलसेलर मित्रांनो, मित्र म्हणतोय अजूनही तुम्हाला, तुम्ही काय माझे दुश्मन नाहीयेत, पण तुम्ही मला दुश्मन बनायला जर भाग पाडलं तर मी याने लढतो. तुमच्या कुठल्या ड्रग इन्स्पेक्टरला, तुमच्या कुठल्या मित्र असणाऱ्या ड्रग कमिशनरला, ड्रग असिस्टंट कमिशनरला आणि या फार्मा व्यवसायामध्ये याच्यावरती डिबेट करण्यासाठी ना माझ्यासमोर कोणालाही बसवा, कोणालाही बसवा, मला काही हरकत नाही. पण यातल्या रूल 65 नुसार जर तुमची जर वाट लावायची ठरवली ना तर लक्षात घ्या, तुमचा जो हरामखोर बाप तिथे बसलेला आहे ना, समजलं? तर होलसेलर मित्रांनो, कायद्यात राहाल, फायद्यात राहाल. वॉर्निंग दिली आहे तुम्हाला, 15 दिवसाची मुदत दिली आहे. फेब्रुवारीच्या 5 तारखेपर्यंत जर तुम्ही सुधारला नाहीत आणि जर आमच्या रिटेलरच्या सगळ्या एक्सपायरी ब्रेकेजेस न सांगता त्यांच्यापर्यंत पोचल्या नाहीत, त्यांची क्रेडिट नोट त्यांच्यापर्यंत पोचली नाही, तर या कायद्यामध्ये ड्रग अँड कॉस्मेटिक्स ऍक्टमध्ये लिहिलेल्या प्रत्येक मुद्द्यामध्ये तुमची कशी वाट लावायची, मी अगदी लेमॅन लँग्वेजमध्ये बोलतो, मी फार्मास्युटिकल लँग्वेजमध्ये बोलत नाही, अगदी लेमॅन लँग्वेजमध्ये बोलतोय की तुमची कशी वाट लावायची हे मला चांगलं माहिती आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, त्यावेळेला तुमचा तो बाप जो FDAच्या आजूबाजूला घिरट्या घालत फिरत असतो, दलाली करत, तो सुद्धा तुम्हाला वाचवू शकणार नाही. मी धमक्या दिल्याने, दादागिरी केल्याने काहीही फायदा नाही. मी उद्या येऊन उभा राहतो, ज्याच्यात दम असेल, ज्याच्यात हिंमत असेल त्याने मला हात लावून दाखवा. अहो, तुमच्या बोर्डपासून जर सुरुवात केली ना, बोर्डपासून तर तुमच्या रेफ्रिजरेटरपर्यंत इतके मुद्दे मिळतील की 2 दिवसात तुमचं दुकान बंद करता येईल. एकतर चोऱ्या माऱ्या करता, होय चोऱ्या माऱ्याच, चोरच म्हणतो मी अशा लोकांना. एक्सपायरी ब्रेकेजेस खायचे लोकांचे, स्कीम खायच्या लोकांच्या, इन्स्टिट्यूशनल सेल 22 जणांची लिस्ट आहे, त्या 22 जणांमधले 14 ते 15 जण इन्स्टिट्यूशनल सेलमध्ये आहेत. इन्स्टिट्यूशनल सेल करताना तुम्ही काय झकमारी करता हे माझ्या इतकं कोणाला माहीत नाही, लक्षात ठेवा. तुमचे डिलिव्हरी बॉय फिरतात पानटपरीच्या बाजूला उन्हामध्ये सायकल लावतात आणि त्याच्यात ड्रग असतात, अर्धा अर्धा तास उन्हात ते ड्रग असतात. टेम्परेचर कंट्रोल. ज्या आपल्या रिटेलर बांधवांकडे GST number नाहीये त्यांना GSTचे बिलं मारतात आणि हजारो लाखो रुपयाचा गंडा हा शासनाला घालतात. नुसतं FDS नाही, GSTच्या दारात सुद्धा तुम्हाला आता उभं करणार. डॉक्टरांना माल सप्लाय करता किती GST भरता हो? प्रत्येकाचे GST number आहेत, 22 जणांचे GST नंबरचे रेकॉर्ड 2 दिवसात येतील. सगळी सगळी कुंडली काढतो तुमची. फक्त 5 तारखेपर्यंत थांबणार. 5 तारखेनंतर तुमच्या दारामध्ये कायदा उभा नाही केला ना तर पुन्हा या पुस्तकांना हात लावणार नाही. नेहमी व्हिडिओ करताना टी शर्ट घालून बसलेलो असतो, आज कोट घालून बसलोय तुम्हाला हे सांगण्यासाठी की जिथे तुमच्या व्यवसायाची लिमिटेशन संपतात, जिथे तुमच्या बुद्धीची कवाडं बंद होतात, तिथून पुढे कायद्याची भाषा चालू होते, जी तुम्हा अडाण्यांना फक्त हप्त्याच्या लँग्वेजमध्ये कळते, याच्या व्यतिरिक्त कशातच कळत नाही. कारण तुमचा बाप तुम्हाला येऊन काय सांगतो? तुम्हाला तो काय देतो? संतोष देतो तुम्हाला तो संतोष. काय देतो तो तुम्हाला? संतोष देतो, मानसिक संतोष. तो काय सांगतो येऊन? तो सांगतो, काय घाबरू नका, मी सेटलमेंट करतो. आणि या वेळेला जर कुठल्या इन्स्पेक्टरने सेटलमेंट केली तर लक्षात घ्या, मी इन्स्पेक्टरलाही घाबरत नाही, मी असिस्टंट कमिशनरलाही घाबरत नाही आणि मी जॉईंट कमिशनरलाही मोजत नाही, कारण ते सगळे माझे नोकर आहेत. मी कोण आहे? भारतीय नागरिक. संविधानाने मला दिलेल्या अधिकारानुसार मी कोण आहे? भारतीय नागरिक. आणि भारतीय नागरिकाला संविधानाने अधिकार दिलाय अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचा. अधिकारी कोण आहेत? माझे नोकर, सर्वांट, पब्लिक सर्वांट. हे पहिलं डोक्यात घालून घ्या. ज्या एफडीएच्या भीती भीती घालून माझ्या रिटेलर्सला तुम्ही धमक्या देता, माझ्या फार्मासिस्टला तुम्ही धमक्या देता, त्या रिटेलरच्या सगळ्यांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतोय, परत परत सांगतोय, तुमचा कोणताच बाप मी ऍक्शनमध्ये आल्यावरती तुम्हाला वाचवणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला कायद्याचीच भाषा कळणार आहे आणि ती जेव्हा सुरुवात होईल तेव्हा मात्र मला अजिबात फोन करू नका. मला फोन करण्याऐवजी त्या रिटेलरला 5 तारखेच्या आतमध्ये एक्सपायरी ब्रेकेजेस मिळालेच पाहिजेत. बंद झालेल्या मेडिकलच्या नावाने बिलं मारता का? 6 जणांचे आहेत माझ्याकडे पुरावे. बंद झालेल्या मेडिकलच्या नावाने तुम्ही बिलं मारताय हिशोब दाखवण्यासाठी. बॅच नंबर तर तुमचा कुठेच मॅच होत नाही, कुठेच. तुमचे गडी दुकानातले माल काढतात आणि तुम्ही बिलं मारता, संपला तुमचा हिशोब आणि पैसे गोळा करणे. माहितीये का बॅच नंबरचं इम्पॉर्टन्स काय असतं? माझ्याकडे तर 2 बिलं क्रिटिकल केअर मेडिसिन मधल्या बॅच नंबरच्या गफल्याचे बिलं आलेले आहेत, 3 होलसेलरचे बिलं आहेत, जवळपास 3 बिलं आलेले आहेत. म्हणजे उद्या जर पेशंट मेला तर त्याचा बॅच नंबर, कोणत्या बॅच नंबरने पेशंट गेला हे सुद्धा कळणार नाही. एवढे गफले करता तुम्ही. मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह बरोबर साटलोट करून कशा पद्धतीने सॅम्पलचा काळा बाजार केला जातो आणि त्यात कोण लीडर आहे ह्या सगळ्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल, लक्षात घ्या. मी सांगितलं, तुमच्या दुकानाच्या बोर्डपासून तर तुमच्या फ्रीजमधल्या रेफ्रिजरेटरच्या टेम्परेचरपर्यंत प्रत्येक गोष्ट कायद्याने तुमच्या डोक्यात नाही मारली तर तिथून पुढे कायद्याने मी काय सांगितलं, माझ्याकडे हे हत्यार आहे, हे हे किती जाडजूड आहे बघा, हे डोक्यात जरी मारलं तरी पण काम होईल. पण यातला फक्त एक सेक्शन बस. त्यामुळे ना अजूनही हलक्यात घेऊ नका आणि हे धमक्या बिमक्यांचे प्रकार बंद करा. माझ्या धमक्या ओपनली मी देतोय, सोशल मीडियावरती देतोय, लाईव्ह घेऊन देतोय. त्याला उत्तर देणारं एखादं लाईव्ह घेता आलं तर तुमच्या त्या बापाला सांगा, म्हणजे तुमचा संतोष वाढेल. आणि तो तुमचा संतोष कमी करून, लक्षात घ्या, आनंद संतोष हा तुमचा संतोष कमी करून तुमची झोप उडवायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा अजूनही आज सुद्धा या व्हिडिओमध्ये मी माझ्या होलसेलर मित्रांना रिक्वेस्ट करतो, माझ्या रिटेलर बांधवांच्या वतीने विनंती करतो, माझ्या फार्मासिस्ट बांधवांच्या वतीने हात जोडतो, 5 फेब्रुवारीच्या आतमध्ये एक्सपायरी आणि ब्रेकेजेस याची क्रेडिट नोट आमच्या पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्या रिटेलरला, सगळ्या होलसेलरनी सन्मानाने द्यावी. या वर्षीच्या बॅलन्स शीटमध्ये त्यांची क्रेडिट नोट ही दिसलीच पाहिजे. आणि जर ते जर झालं नाही तर ते मी कृतीतून दाखवेल 6 फेब्रुवारीला. 6 फेब्रुवारीला तुमची सगळ्यांची कुंडली आलेली आहे, सध्या तरी 22 जणांची आहे, बाकीच्यांची हळूहळू येईल. कारण तुम्ही माजन मस्तीच इतकी केलेली आहे की तुमच्याविषयी कोणालाच संतोष वाटत नाही. संतोष फक्त तुमचा तुम्हालाच वाटतो, बाकीच्यांना नाही. त्यामुळे तुमचे सगळे पुरावे दररोज व्हॉट्सअपवरती कुणी ना कुणी काही ना काही पाठवतो, तरी तुम्हाला लाज वाटत नाही. म्हणून पुन्हा एकदा वॉर्निंग, काशीनाथ दादा सोनटक्के, काळजी करू नका. पिंपरी चिंचवड झालं का पुण्याकडे पण येणार आहे मी. पुण्यावाले काय चंद्रावरून आलेले नाहीत, पण पिंपरी चिंचवडमध्ये एक दहशतीचं वातावरण तयार केलं गेलं एका पदाधिकाऱ्याकडून आणि तो तिथं मनमानी करतोय. त्या सॉफ्टवेअरवाल्याची काय लावायची, त्या CSVच्या बाबतीतला जो मुद्दा मी मांडला होता तो काय त्यांनी सॉल्व्ह केलेला नाही. त्यामुळे त्याची कशा पद्धतीने काय करायचं ते आम्ही करून ठेवलेलं आहे. त्याचे रिझल्ट 8-15 दिवसामध्ये दिसतीलच. काय झोलझपाटे चालतात ह्या होलसेलरचे, हे सगळे आहेत.
शेवटी कसं आहे, या होलसेलरला थोडीशी अक्कल यायला पाहिजे. तुम्ही ज्या व्यवसायात आहात त्याच व्यवसायात आम्ही पण आहोत. तुम्ही जो धंदा करता तोच व्यवसाय आम्ही करतो, पण तुम्ही त्याचा बाजार मांडलाय, तुम्ही लुटमार करताय. प्रामाणिकपणे व्यवसाय करा, कोणी तुम्हाला काही बोलणार नाही. पण आमच्या रिटेलरच्या जीवावरती जगायचं, रिटेलरच्या जीवावरती पैसे कमवायचे आणि वरून आमच्याच रिटेलरला दादागिरी करायची. अरे जगातला पहिला असा व्यवसाय असेल हा, जगातली पहिली अशी जमात असेल ही होलसेलरची. इतर ठिकाणी ग्राहक हा देव मानला जातो, इथे मात्र आमचा होलसेलर रिटेलरवरती दादागिरी करतो. होलसेलरचा ग्राहक कोण? रिटेलर. आणि त्या रिटेलरवरतीच म्हणजे ग्राहकावरती दादागिरी करायची आणि ग्राहकानेच त्या विक्रेत्याला देव मानायचं. हा उलटा न्याय आहे इथे, राक्षसी न्याय आहे हा, आणि हे थांबलं पाहिजे. पिंपरी चिंचवड म्हणजे काय भारतीय संविधानाच्या बाहेर कुठंतरी पाकिस्तानमध्ये असणारा एरिया नाहीये. भारतीय कायदे इथे लागू होतात. जे कोणी ड्रग इन्स्पेक्टर असतील त्यांनाही माझा निरोप आहे, पण त्यांचा निरोप त्यांना मी कागदोपत्री लेखी स्वरूपामध्ये ऑलरेडी कळवलाय. 5 तारखेपर्यंतची तुम्हाला मुदत दिली आहे. 5 तारखेनंतर मात्र कुठल्याही प्रकारच्या कायदेशीर गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागल्यास हा Sachin Bhalekar अजिबात जबाबदार नसेल, हे लक्षात घ्या. कारण मला माहिती आहे पुढे काय होणार आहे. पुढे तुम्ही लोक बंदची घोषणा कराल, पुढे तुम्ही लोक होलसेल रिटेलरला नॉन कॉपरेटिव्ह चालू कराल, मग रिटेलरला सांगाल बघा त्या Sachin Bhalekar ने असं केलं म्हणून आम्ही असं केलं. मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीने. रोज बदनामी करा, त्याने काय फरक पडत नाही. त्यामुळे सुधरा, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे. कायद्याच्या बाहेर गेलात, आमच्या रिटेलरवरती फार्मासिस्टवरती दादागिरी करण्याचा प्रयत्न केलात तर तोच कायदा कसा सरकवायचा, कुठे सरकवायचा आणि कशा पद्धतीने हे कदाचित तुम्हाला जाणवणार नाही, पण तो घुसल्यावर मात्र कळेल की काय होतं आणि कसं होतं. त्यामुळे मला पुन्हा एकदा सांगतो, हे सगळे तितंबे बंद करा. याच्यावर दादागिरी कर, त्याच्यावर दादागिरी कर, याला बोलून घे, त्याला दम दे, याचा माल थांबव, त्याचा माल थांबव. अरे तुम्ही एकटेच आहेत का? रिटेलरने जर तुमच्याकडून माल घ्यायचा बंद केला तर उपाशी मारताल.
घरदार चालवणं मुश्किल होईल तुम्हाला. आणि रिटेलरने सुद्धा आता यांनी जर क्रेडिट नोट, डेबिट नोट दिली, यांनी क्रेडिट नोट जर दिली नाही, यांनी जर एक्सपायरी केल्या नाही, तर रिटेलरने सुद्धा आता एकच गोष्ट करावी, जोपर्यंत पहिल्या मालाची क्रेडिट नोट देत नाही तोपर्यंत यांना परत ऑर्डर देऊ नका. तुम्हाला जर तो माल मिळत नसेल माझ्याकडे पाठवा, मी पुण्यातून उपलब्ध करतो. पुण्यातून नाही झाला सांगलीतून करील, कोल्हापूरमधून करील, साताऱ्यातून करील, दिल्लीवरून करील. यांच्याकडून माल घ्यायचं बंद करा. सांगा त्यांना पेमेंट पण देत नाही म्हणून सांगा. काय वसूल करायचे कुठून करा, नाही देत म्हणावं पेमेंट. जोपर्यंत एक्सपायरी ब्रेकेजेस होत नाही तोपर्यंत पेमेंट मिळणार नाही, नवीन ऑर्डर मिळणार नाही. रिटेलरने सुद्धा आता खंबीर बना. आणि प्रत्येक रिटेलरला विनंती आहे, जर तुमच्यावर कोणी दादागिरी केली मला डायरेक्ट फोन करा. माझा फोन नंबर 7722000550. कधी फोन करा मला की अमुक एक होलसेलर आहे, तुमचं नाव कुठे येणार नाही, काही नाही, अमुक एक होलसेलर आहे तो दादागिरी करतो, एवढंच मला फक्त त्या होलसेलरचं नाव द्या पाठवून. या ॲक्शनमध्ये आपण गुलाम नाही आहेत कोणाचे, आपण इंडिपेंडंट आहोत. आज रिपब्लिक डे आहे भारताचा आणि या रिपब्लिक डेच्या दिवशी मी तुम्हाला आव्हान करतोय की स्वतंत्र व्हा, या गुलामगिरीतून बाहेर पडा, या गुलामगिरी मानसिकतेतून बाहेर काढा. तुमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही, FDA सुद्धा नाही, अगदी क्लिअर. म्हणून आपण स्वाभिमानाने जगायचे. रिपब्लिक डेच्या सगळ्या रिटेलर बांधवांना, होलसेलर बांधवांना, होलसेलर मित्रांना, बांधव त्यांनाच म्हणतो जे कायद्यामध्ये काम करतात, आमच्या रिटेलरला मदत करतात. मित्र त्यांनाच म्हणतो जे आमच्या रिटेलरला मदत करतात. पण तुम्ही जास्त दिवस मित्र राहणार नाही जर तुम्ही आमच्या रिटेलरला जर त्रास द्यायला चालू केलं तर. तेव्हा पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा रिपब्लिक डेच्या. आणि होलसेलरनी तारीख लक्षात ठेवा, 5 फेब्रुवारी. त्यानंतर मात्र तुम्हाला कोणालाही या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारे सुट्टी नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय फार्मसी.